माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीसाठी वाण काय द्यावे पाहिले असेलच. जर पाहिले नसेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही ती पाहू शकता. मकर संक्रांती एकशे पन्नास युनिक वाण भेटवस्तू आपण त्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत. आपण या व्हिडिओमध्ये पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जी मकर संक्रांत आहे तिच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजे या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी नेसू नये, संक्रांतीला बांगड्या भरताना काय काळजी घ्यावी, यावर्षी संक्रांत कशावर बसली आहे म्हणजेच तिचे वाहन व उपवाहन काय आहे, संक्रांतीने काय परिधान केले आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ महापुण्यकाळ कोणता आहे, या सर्व बाबींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्यदेव धनुराशी सोडून मकर राशीत प्रवेश करेल. ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी म्हणजेच यावर्षी सोमवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण मकर संक्रांती साजरी करणार आहोत. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो सकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून सायंकाळी सहा वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. तर मकर संक्रांती महापुण्यकाल सात वाजून पंधरा मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून सहा मिनिटापर्यंत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन अश्व म्हणजेच घोडा आहे. अश्व हा वेगाचे प्रतीक आहे, त्यामुळे यावर्षी काही गोष्टीमध्ये वेगाने बदल होतील असे मानले जाते. उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले आहे. हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. संक्रांत वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरिता दुर्वा घेतलेले आहेत. चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जाती आहे. संक्रांतीने भूषणार्थ सोने धारण केले आहे. संक्रांतीचे वारनाव घोरा असून नक्षत्र नाव महोदरी आहे. सामुदायिक मुहूर्त पंधरा आहेत. संक्रांत उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. तर ही झाली संक्रांतीबद्दल माहिती. आता आपण पाहूया मकर संक्रांती दिवशी कोणत्या रंगाची साडी शुभ आहे. तर हिरवा, लाल, पिवळा, गुलाबी, केशरी या रंगांपैकी कोणत्याही रंगाची साडी तुम्ही परिधान करू शकता. पण हे रंग सोडून जर तुम्हाला दुसऱ्या कोणत्या रंगाची साडी परिधान करावयाची असेल तर कोणत्याही डार्क रंगाची म्हणजेच पोपटी, नारंगी, चिंतामणी, राणी कलर या रंगांच्या साड्या तुम्ही परिधान करू शकता. यावर्षी अशुभ जो रंग आहे तो आहे काळा. जरी संक्रांती दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करावयाचे असलेत तरी यावर्षी मात्र काळा रंग वर्ज्य आहे, कारण यावर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग हा आपल्यासाठी वर्ज्य मानला जातो, म्हणून यावर्षी काळा रंग हा वर्ज्य आहे. संक्रांतीला बांगड्या भरल्या जातात, तर या बांगड्या ह्या हिरव्याच रंगाच्या घालायच्या आहेत. याचबरोबर दोन्ही हातात समान बांगड्या न घालता एका हातात दुसऱ्या हातातल्या बांगड्यापेक्षा एक बांगडी जास्त घालायची आहे. त्याचबरोबर संक्रांतीला लाखीच्या बांगड्यांना विशेष महत्त्व असते, त्यामुळे संक्रांती दिवशी बांगडी घालताना लाखीची बांगडीही घालायची आहे. तर ही अशी मकर संक्रांतीबाबत माहिती होती. ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व माझ्या Bhakti Hich Shakti या चॅनेलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला संक्रांतीसाठी वाण म्हणून काय द्यावे हा प्रश्न पडला असेल तर मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितले आहे, पण पुन्हा आठवण करून देते. एकशे पन्नास वस्तूंची लिस्ट असलेली व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता व वाण देऊ शकता. चला तर मग तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.